नमस्कार मंडळी, तुमचे आर्वीस किचन या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. आज पुन्हा एकदा मी तुम्हाला बाप्पांच्या दर्शनासाठी घेऊन जात आहे. आपल्या बाप्पांचे विसर्जन जरी झाले असले तरीसुद्धा मी अगोदर हे व्हिडिओ शूट करून ठेवले आहेत. मला जसा वेळ मिळेल तसे मी एडिटिंग करून हे व्हिडिओ मी तुमच्यापर्यंत घेऊन येत आहे. तर आज आपण फोर्टचे गणपती पाहण्यासाठी आणि त्यांचे दर्शन घेण्यासाठी जात आहोत. आम्ही टॅक्सी करून फ्रीवेने इथे आम्ही फोर्टचा इच्छापूर्ती गणेश यांचे दर्शन घेण्यासाठी आलो आहोत. तर आत्ताच आम्ही इथे पोचलो आहोत. बाहेर पाहू शकता भरपूर गर्दी आहे आणि हे सोमनाथ मंदिर उभारण्यात आले आहे. हा पूर्ण सेट आहे. सेट आपले ज्योतिर्लिंग आहेत, बारा ज्योतिर्लिंग, त्यापैकी एक सोमनाथ मंदिर आहे. हे मंदिर इथे उभारण्यात आलं आहे, म्हणजे इथे हा पूर्ण सेट उभारला आहे. गर्दी खूप होती, त्यामुळे मग आम्ही इथे पासेस घेतले. त्यानंतर आम्ही डायरेक्ट पास काढून लाईन लावली आहे. आता आम्ही दर्शनासाठी आतमध्ये जात आहोत. तर इथे मंदिरामध्ये आलो आहोत. वरती पाहू शकता छान असं नक्षीकाम आहे आणि त्यामध्ये हे झुंबर लावले आहेत. मस्त असे झुंबर वगैरे आहेत. छान बाजूला सर्व छान नक्षीकाम केलेलं आहे. तर आपण आता बाप्पांचं दर्शन घेण्यासाठी आतमध्ये जाऊया. इथे मध्ये मध्ये लोकमान्य गंगाधर टिळक आणि आपले छत्रपती शिवाजी महाराज यांचे स्मारके ठेवण्यात आले आहेत. आता आपण आतमध्ये आलो आहोत. इथे गणपती बाप्पांचं ते बघा, इथे मकरामध्ये गणपती बाप्पांची छोटीशी मूर्ती ठेवली आहे आणि पूर्ण सेट हा इथे उभारला आहे. छान नक्षीकाम आहे. आणि हे आहेत आपले इच्छापूर्ती बाप्पा. आणि मध्ये मध्ये वरती पाहू शकता छान झुंबर वगैरे लावले आहेत. तर इथे आपले हे इच्छापूर्ती गणेश बाप्पा आहेत, हे इथे विराजमान झाले आहे आणि त्यांच्या मागे जे प्रभावळ आहे हे महादेवांचे आहे. त्यामुळे त्यांच्या दोन्ही बाजूने प्रभावळवर त्रिशूळ आहेत आणि मधोमध शंकर बाप्पा आहेत. इथे आमचे दर्शन अगदी खूपच छान झाले. आम्हाला बाप्पांच्या नी माथा टेकवून आम्हाला दर्शन छान असं घ्यायला मिळालं. त्यानंतर आम्ही इथे दर्शन घेतल्यानंतर सरळ बाहेर जाऊन आम्ही तिथे समोरच गणराज बाप्पांचं मंडळ होतं, इथे आलो. तर हे पाहू शकता आमच्या स्वागतासाठीच इथे उभे आहेत, असंच बोलत आहे. तर इथे सुद्धा लाईन लावली आहे.
आणि याच वेळी ना इथे खूप मोठा पाऊस आला. आणि गंमत म्हणजे ना, जेव्हा जेव्हा आम्ही गणपती दर्शनासाठी बाहेर पडलो ना तेव्हा तेव्हा आमचा पहिला गणपती आहे ना, त्या पहिल्या गणपतीचं आमचं दर्शन खूप छान व्हायचं. त्यानंतर मग आम्ही दुसऱ्या गणपतीला जेव्हा जायचो ना तेव्हा पाऊस हा असायचाच. आणि अशा प्रकारे इथे देखील मुसळधार पाऊस पडत होता. त्यानंतर आम्ही आतमध्ये दर्शनासाठी आलो तर हे बाप्पा कमळावरती विराजमान झाले आहेत. खूपच छान अशी बाप्पांची मूर्ती आहे. बाप्पांना मन भरून पाहिलं, दर्शन घेतलं. त्यानंतर इथून आम्ही दर्शन घेऊन बाहेर निघालो. तर आत्ता बाहेर पडल्यानंतर पाऊस देखील थांबला होता. तर इथूनच आम्ही फोर्टचे महाराज आहेत ना यांचे दर्शन घेण्यासाठी आम्ही बाहेर पडलो आहोत. तर इथून आम्ही आता अगोदर फोर्टचा महाराज आहे यांचे दर्शन घेणार, त्यानंतर फोर्टचा राजा आहे यांचे दर्शन घेणार आहोत. दोन्ही ठिकाणी छान दर्शन झाल्यानंतर आम्ही आता इथे फोर्टचे महाराजा आहेत यांचे दर्शन घ्यायला आलो आहोत. तर इथे देखील खूपच छान असं दर्शन झालं आहे. ही बाप्पांची मूर्ती पाहिली ना की तेजुकाया बाप्पांची नक्कीच आठवण येते, कारण तेजुकाया बाप्पा आहेत, कारण त्यांची मूर्ती देखील हुबेहूब अशीच असते. इथे दर्शन झाले, त्यानंतर आम्ही जसे सर्व बाप्पांबरोबर फोटो वगैरे काढले तसेच इथे देखील आम्ही बाप्पांबरोबर फोटो वगैरे घेतले आणि इथून आम्ही निघालो. आता इथे दर्शन झाल्यानंतर आम्ही बाहेर पडलो. तर इथे पोलीस लाईन आहे, पो-, म्हणजे पोलीस लाईनचे जे क्वार्टर्स असतात ते आहेत. तर या सोसायटीमध्ये आम्ही गणपतीचे दर्शन घेण्यासाठी आलो आहोत. पोलीस लाईनचा गणपती पाहण्यासाठी आम्ही इथे या सोसायटीमध्ये आलो आणि खरंच हे दर्शन आम्ही घ्यायला आतमध्ये आलो म्हणून खरंच बरं झालं, नाहीतर एवढं छान असं दर्शन आम्ही न घेताच पुढे गेलो असतो आणि नंतर जेव्हा कळलं असतं की इथे एवढं छान असं देखावा केला आहे तर मनामध्ये कुठेतरी ही खंत राहिली असती. तर गणेश बाप्पांची इथे अगदी छोटी मूर्ती होती, परंतु इथला जो देखावा आहे ना अप्रतिम आहे, खूपच छान असा देखावा आहे. तर इथे त्यांनी पूर्ण वारकरी संप्रदाय आहे, ते आषाढ महिन्यामध्ये वारीसाठी जातात ना, तर ते त्यांनी या देखाव्यातून त्यांनी मांडण्याचा प्रयत्न केला आहे. अगदी बारीक बारीक बारकावे त्यांनी हेरले आहेत आणि खूपच छान असं पंढरपूरचं आहे ना त्यांनी पूर्ण मंदिर, तिकडचे जे पंढरपूरचे मंदिर आहे, वारकरी आहेत आणि आपल्या बाप्पांच्या मागे पांडुरंग बाप्पा आहे. अगदी खूप बारीक बारीक त्यांनी बारकावे इथे टिपले आहे आणि हा वरून हायवे आहे हा देखील त्यांनी दाखवला आहे. म्हणजे इथे पाहू शकता किती बारीक बारीक त्यांनी बारकावे इथे दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. त्यानंतर पंढरपूरमध्ये इथे फुगड्या खेळताना देखील दोन सख्या दाखवल्या आहेत, त्या फुगड्या खेळत आहेत. भावी आयुष्यामध्ये जेव्हा आपला योग जुळून येईल तेव्हा आपण जाऊ, तेव्हा जाऊ पंढरपूरला, परंतु आता आपण मिनी पंढरपूरमध्ये नक्कीच दर्शन घेऊया. आणि इथे दर्शन घेतल्यानंतर तर नक्कीच असं वाटत होतं की आपण पंढरपूरमध्येच आलो आहोत. आणि इथे देखील बघा पंढरपूरचे मंदिर दाखवण्यात आले आहे. त्याच्या बाजूला चंद्रभागा नदी आहे आणि त्या पाण्यामध्ये छोट्या छोट्या बोटी आहेत, डोंगर आहे, डोंगरामधून इथे पाणी वाहत येत आहे. ते सरळ चंद्रभागा नदीमध्ये पाणी जात आहे. त्यानंतर आजूबाजूला छोटी छोटी मंदिरं आहेत आणि स्ट्रीट लाईट देखील इथे दाखवण्यात आले आहे. तसेच इथे आपले वासुदेव बाप्पा देखील आहेत. अशा प्रकारे खूप छान असं दर्शन इथे आमचं झालं. मला ना जास्त अतिशयोक्ती जमत नाही, त्यामुळे जर काही चुकून मांडायचं राहिलं असेल तर मला माफ करा. मला जसं जमलं तसं मी मांडण्याचा प्रयत्न केला, तसं सांगायचा प्रयत्न केला आहे. इथे आमचे खूपच छान दर्शन झाले आणि देखावा देखील खूपच छान असा आम्हाला इथे पाहण्यासाठी मिळाला आहे. दर्शन झाल्यावर आम्ही आता फोर्टचे राजा आहेत यांचे दर्शन घेण्यासाठी जात आहोत. आम्ही आता इथे फोर्टचा राजा या बाप्पांचे दर्शन घेण्यासाठी आलो आहोत. तर इथे देखील खूप छान असं बाप्पांचं दर्शन झालं. हे बाप्पा आहेत ना, यांच्या मागे जे प्रभावळ आहे ना ते, आणि फोर्टचे महाराजा आहेत ना त्यांच्या मागे जे प्रभावळ आहे त्यांच्या मागे ही जी मूर्ती आहे ना ती सेम आहे प्रभावळवर. या बाप्पांच्या हातामध्ये बासुरी आहेत आणि त्यांच्या प्रभावळच्या मागे आहेत ना कामधेनू आहेत. तर खूप छान बाप्पा दिसत होते, त्यांच्या चेहऱ्यावर खूप तेज होतं. आणि हे बाप्पा शेषनागावर विराजमान आहेत. इथे देखील आम्हाला खूप छान दर्शन झालं. अगदी आम्हाला बाप्पांच्या पायापर्यंत दर्शन घ्यायला मिळालं. म्हणजे आत्तापर्यंत आम्हाला अगदी व्यवस्थित खूपच छान असं दर्शन घ्यायला मिळालं. आणि इथे मंडपामध्ये पाहिलं ना तर तुम्हाला जिथे तिथे श्रीनाथजी दर्शन, राजभोग म्हणजे ह्यांची ही प्रतिमा आहे, हेच पूर्ण या मंडपामध्ये आहे आणि प्रभावळ देखील त्यांचंच आहे. इथून दर्शन घेऊन आम्ही निघालो. दोन मिनटं फक्त रस्ता असेल, दोन मिनटाच्या अंतरावरच ही दातार सोसायटी आहे. म्हणजे हे बाप्पा आहेत ना हे एका सोसायटीमध्ये, म्हणजे ही दातार सोसायटी जी आहे ना आतमध्ये जर तुम्ही इथून एंट्री केली तर हे पूर्ण त्यांची सोसायटी आहे. म्हणजे या सोसायटीमध्ये इथे पाहू शकता दरवाजे वगैरे आहेत आणि हे जे पूर्ण डेकोरेशन केलं आहे, सजावट केली आहे ना, कार्डबोर्डने केलेली आहे. या बावल्या तुम्ही पाहू शकता, इथे एकसारख्या सर्व बावल्या आहेत आणि हे जे पिलर उभे केले आहेत हे सुद्धा कार्डबोर्डचेच आहेत आणि या बावल्या आहेत यासुद्धा कार्डबोर्डच्या आहेत. त्यांना फक्त मास्क लावण्या लावण्यात आलेले आहेत आणि त्या उभ्या केल्या आहेत ना, त्या खाली प्लास्टिकचे छोटे छोटे टप असतात ना, त्यावर त्यांना उभं केलं आहे. तर इथे संपूर्ण सजावट पाहू शकता, कार्डबोर्डने केलेली आहे. खूपच छान अप्रतिम अशी सजावट करण्यात आलेली आहे. आणि इथे आतमध्ये गेल्यानंतर आहेत ना, म्हणजे इथे या सोसायटीमध्ये लोकं राहत आहेत, इथे दरवाजे देखील कळून येत नाही. दरवाजांना देखील खूप छान सजावट केली आहे. दरवाजे देखील इथले कळून येत नाहीत पटकन की कुठे दरवाजा आहे, कुठे घर आहे. तर आता आम्ही इथे आतमध्ये दर्शन घ्यायला चाललो आहोत. तर इथे ह्या साईडला, दोन्ही साईडला ना, डाव्या आणि उजव्या बाजूला देखील या सोसायटीचं जे ऑफिस आहे ना, त्यांचे दोन्ही बाजूचे दरवाजे तुम्ही पाहू शकता. आपल्या ज्या पणत्या असतात ना, त्या पणत्यांनी पूर्ण दरवाजा डेकोरेट करण्यात आलेला आहे. पटकन असं कळून देखील येत नाही की इथे दरवाजा आहे. आणि ही इथूनच बघा शिडीवरती जाते. अशा प्रकारे दातार सोसायटीमध्ये बाप्पांना बसविण्यात आलेले आहे. खूप छान अशी सजावट आहे. इथला देखावा आम्ही मन भरून पाहिला. त्यानंतर इथे छान छान फोटोज वगैरे काढले, बाप्पांचं दर्शन वगैरे घेतलं. त्यानंतर आम्ही इथून आता आम्ही फोर्टचे चिंतामणी आहेत, म्हणजे इथेच आहेत. दातार सोसायटीपासून अगदी थोडं अजून पाच मिनटं पुढे चालत आलो ना, तर तिथे फोर्टचे चिंतामणी बाप्पा आहेत. हे हुबेहूब अगदी लालबागचे राजा आहेत ना, त्यांच्यासारखीच मूर्ती आहे. तर आम्ही या चिंतामणी बाप्पांचं दर्शन घेतलं आहे. सरळ आता टॅक्सी करून खेतवाडीला आलो आहोत. खेतवाडीचे आम्ही मोजकेच गणपती बाप्पांचं दर्शन घेतलं आहे, कारण की रात्र खूप झाली होती आणि आमच्याबरोबर लहान लहान मुलं असल्यामुळे आम्ही जास्त बाप्पांचे दर्शन घेत बसलो नाही, कारण काही काही ठिकाणी दर्शन बंद करण्यात आले होते. खेतवाडीमध्ये सर्व ठिकाणी दर्शन चालू होतं, परंतु लाईन इतकी होती ना, त्यामुळे आम्ही तीन ठिकाणी गेलो, मोजकेच गणपती पाहिले, परंतु पास काढून गेलो. तर इथे आम्ही सुरुवातीला खेतवाडीची तेरावी गल्ली आहे, इथे आतमध्ये आम्ही मुंबईचा अनंत आहे त्यांचे दर्शन घेण्यासाठी आलो आहोत. तर आतमध्ये पाहू शकता खूप छान असं सजावट केलेली आहे. तर आपले इथे मुंबईचे अनंत देवबाप्पा आहेत, ह्यांचे दर्शन आम्ही घेतलं आहे. आतमध्ये इथे पाहू शकता अजिबात गर्दी नाही आहे, परंतु इथे काय करतात, बाहेर ना विनाकारण रांगेमध्ये माणसांना ताटकळत उभे करून ठेवतात, त्यामुळे माणसं कंटाळून शेवटी पास काढतात आणि मग दर्शन घेतात. परंतु ज्यांची परिस्थिती नसते त्यांना ला रांगेमध्ये उभं राहूनच दर्शन घ्यावं लागतं. तर या रांगेमध्ये उभं राहून दोन दोन तीन तीन तास हे असेच जातात. म्हणून मग आम्ही फक्त दोन तीन बाप्पांचे दर्शन घेतले. पास काढून आम्ही इथे दर्शन घ्यायला आलो. तर इथे मुंबईचे अनंत आहेत, त्यांचे दर्शन चरणापर्यंत जाता नाही आलं. त्यानंतर आम्ही इथे मुंबईचे महाराजा आहेत यांचे दर्शन घेण्यासाठी आलो आहोत. तर ही देखील मूर्ती खूपच छान अशी होती आणि हा सेट जो उभारला आहे खूपच छान असा आहे. इथे सुद्धा आम्हाला अगदी जवळून दर्शन घेता आलं. त्यानंतर आम्ही इथून सातवी गल्लीमध्ये गेलो आहोत. सातव्या गल्लीमध्ये मोरया बाप्पांचं दर्शन घेण्यासाठी आलो आहोत. तर मोरया बाप्पांचं दर्शन घेण्यासाठी आम्ही आतमध्ये आलो आहोत. तर इथे विष्णू बाप्पांचे दहा अवतार आहेत. दहाच्या दहा अवतार इथे दाखवण्यात आलेले आहेत. त्यांच्या दहाही अवतारांचं आम्ही दर्शन घेतलं. त्यानंतर इथे अगदी लहान म्हणजे एक इंचाची वामनरूपी अवतारातली गणपती बाप्पांची मूर्ती आहे. ती मूर्तिकारांनी बनवलेली आहे, ती देखील इथे ठेवण्यात आली आहे. तर खूप छान अशी ही मूर्ती आहे, इथे पाहू शकता, एक इंचाचीच आहे. तर आम्ही इथे मोरया बाप्पांचं दर्शन घेतलं. खूप छान असे मोरया बाप्पांचं दर्शन इथे आमचं झालं. मोरया गणपती बाप्पा हे आपल्याला इथे दर्शन द्यायला आपल्या जवळ येत आहेत. त्या पायऱ्यांवरून उतरून आपल्याजवळ आता दर्शन द्यायला येत आहेत असं भासत आहे. खूप छान अशी ही मूर्ती आहे बाप्पांची. इथे देखील आम्ही फोटो वगैरे काढले. त्यानंतर आम्ही आता इथून बाहेर गेलो आणि पान बाजारचा राजा आहे या बाप्पांचं दर्शन घेतलं. पान बाजारातील या राजाचं दर्शन देखील खूप छान झालं. आता इथे मंडळातील जे कार्यकर्ते आहेत ना, विसर्जनची तयारी करत होते. म्हणजे सर्व सेट वगैरे आहे तेथील सर्व सेट उतरवत होते. त्यांची ती घाई चालू होती. हे बाप्पा खूपच छान असे पांढऱ्या धोतीमध्ये होते आणि खूप छान दिसत होते. तर आमचे इथले देखील दर्शन झाले. त्यानंतर आम्ही कुंभारवाड्याचा राजा यांचे दर्शन घेण्यासाठी गेलो. या बाप्पांचं देखील खूप छान दर्शन झालं. मनमोहक अशा सर्व बाप्पांच्या मूर्त्या होत्या. आमच्याजवळ वेळ कमी असल्यामुळे आम्ही मोजक्याच बाप्पांचं दर्शन घेऊन इथून आम्ही परतीचा प्रवास केला. अशा प्रकारे आम्ही पुढचे इच्छापूर्ती गणेशपासून ते कुंभारवाड्याचा राजा इथे आम्ही दर्शन थांबवलं आहे. आता इथून आम्ही सरळ टॅक्सी करून घरी जाणार आहोत. तुम्हाला जर माझे व्हिडिओज आवडत असतील तर नक्की लाईक करा आणि जास्तीत जास्त तुमच्या मित्रमंडळींना शेअर करा.